नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस. मी Gajanan Jadhao, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati संभाजीनगर. आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज देत असतो आणि तसेच हवामानाच्या अंदाजासोबत थोडक्यात कृषी सल्ला आणि सविस्तर कृषी सल्ला जो असतो तो यूट्यूबच्या माध्यमातून व्हाईट गोल्ड ट्रस्ट चॅनलवर रोज दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपण देत असतो. आज पंधरा जुलै आहे. दोन दिवसांनी म्हणजे सतरा जुलैला आषाढी एकादशी आहे. तर माझ्या सर्व पांडुरंगांना, लाखो विठ्ठलांना माझा नमस्कार. शेतकरीच हे आमचे पांडुरंग आहेत. मंडळी, हवामानाचा अंदाज जर पाहिला तर सार्वत्रिक पाऊस हे टायटल आपण दिलंय. या वर्षातलं पहिलं टायटल आहे मला असं वाटतंय. आज पंधरा तारीख आहे. आज पंधरा तारखेला कमी दाबाचा एका पट्ट्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती, एक हलका कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. त्यामुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक जवळपास सार्वत्रिक पावसाची शक्यता अशी वर्तवण्यात आली आहे. आज दुपारपर्यंत काही ठिकाणी ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलकं ऊन राहील आणि दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. सोमवारी दुपारनंतर पाऊस सुरू होऊन सोमवारी रात्री पावसाचं प्रमाण वाढेल आणि मंगळवारी सकाळी किंवा दुपारपर्यंत सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल. आता हा पाऊस चांगला कुठे असेल, मध्यम कुठं असेल, हलका पाऊस कुठं असेल त्याच्याबद्दल आपण पाहूया. तर हा सोमवार म्हणजे पंधरा जुलैचा अंदाज आहे. सोळा जुलैला दुपारपर्यंतचा हा अंदाज आपण गृहीत धरू शकतो. पूर्ण कोकणामध्ये पाऊस भरपूर आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर जास्त पावसाची शक्यता जळगाव, धुळे, संभाजीनगरचा जळगावकडचा भाग आणि बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव पूर्ण जिल्हा जवळपास इथे आज आणि उद्या दुपारपर्यंत पावसाचं प्रमाण जास्त राहील. बहुतांश ठिकाणी इथे पाऊस पडेल आणि चांगल्या पावसाचं समजा हे थोडंसं जे पिंक शे शेड दिसतोय हा म्हणजे ऐंशी नव्वद मिलीमीटरपर्यंतच्या किंवा साठ सत्तर मिलीमीटरपर्यंतच्या पावसाची शक्यता असण्याचा शेड आहे. आणि इतर ठिकाणी सुद्धा म्हणजे पश्चिम विदर्भ ज्याच्यामध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा आलं, मराठवाडा पूर्ण जवळपास हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, जालना, संभाजीनगर आलं, त्यानंतर खानदेश आला आणि मध्य महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी कुठे बहुतांश ठिकाणी मध्यम आणि काही ठिकाणी हलका व काही ठिकाणी चांगल्या पावसाची शक्यता आज दुपारनंतर तर उद्या दुपारपर्यंत कमी दाबाच्या पट्ट्यामुळं वर्तवण्यात आली आहे. कमी थोडंसं प्रमाण हे चंद्रपूर, भंडारा, गोंदिया इथे थोडं प्रमाण कमी राहू शकतं. या पद्धतीनं सार्वत्रिक पाऊस हा पहिल्या वेळेस असा अपेक्षित आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं तर मंगळवार नंतर याचा परिणाम कमी होईल आणि बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी पावसाचं पॅटर्न पुन्हा दुपारनंतरचं होऊन त्याची व्याप्ती व प्रमाण पूर्व विदर्भात जास्त व इतर भागात कमी राहील. मंगळवार, बुधवार, गुरुवार काय होईल, पुन्हा पॅटर्न दुपारनंतरच्या वादळी पावसाचं होईल. म्हणजे पूर्व विदर्भात जे आहे त्याचं प्रमाण जास्त राहील, बाकीच्या भागात सुद्धा पाऊस पडेल, पण मंगळवार, बुधवार, गुरुवार या दरम्यान हा पाऊस सार्वत्रिक नसेल, काही भागात पडेल, काही भाग त्याच्यामध्ये सुटेल. आता थोडक्यात मात्र महत्त्वाचा कृषी सल्ला सोयाबीनबद्दल जर आपण पाहिलं तर सोयाबीनमध्ये फवारणीची लगबग जवळपास सगळीकडे चालू आहे. बहुतांश शेतकऱ्यांच्या जूनमध्ये पेरण्या झाल्या होत्या. कुठे तणनाशकाचे फवारे चालू आहे, कुठे कीटकनाशकाचे सुद्धा फवारे चालू आहे. आपण शिफारस केलं होतं की तणनाशकाच्या पंपातच रेज किंवा रावडी नावाचं कीटकनाशक टाका, म्हणजे फवारीचा खर्च आपला वाचतो. आणि तो जर झाला असेल तणनाशकासोबत रेज किंवा रावडी पंधरा मिली व तणनाशकाचा शॉक कमी करण्यासाठी शॉकअप पन्नास मिली हे सर्व तणनाशकासोबत वापरू शकता. जर याचा फवारा तुमचा झाला नसेल तणनाशकासोबत रेज किंवा रावडीचा, तर पंचवीस दिवसादरम्यान सोयाबीन पेरल्यानंतर पंचवीस तीस दिवसाच्या दरम्यान साधारणतः रावडी पंधरा मिली किंवा झेनॉप पंधरा मिली किंवा इमान दहा ग्रॅम हे सगळे अळीनाशकं आहेत. याच्यासोबतच रावडी किंवा झेनॉप हे खोडकिडीच्या नियंत्रणासाठी सुद्धा उत्तम कार्य करणारं, अळीनाशकासोबतच खोडकिडीला सुद्धा चांगलं नियंत्रित करणारं कीटकनाशक आहे. त्यामुळे शक्यतो रावडी किंवा झेनॉप सांगेल मी पंधरा मिली. जर पंचवीस दिवसादरम्यान तणनाशकासोबत फवारा झाला नाही तर पंचवीस दिवसादरम्यान रेड आपलं रावडी पंधरा मिली किंवा झेनॉप पंधरा मिली घ्या, किंवा इमान समजा जर दोन्ही नाही मिळाले तर इमान दहा ग्रॅम आपण घेऊ शकतो. याच्यात कमी वाढ जर असेल तरच रिफ्रेश घ्यायचं, विनाकारण जास्त वाढीच्या मागे लागू नका. काही ठिकाणी सोयाबीन दाटले, उभाट वाढतायत, तिथे जास्त वाढ करण्याच्या मागे लागू नका. जिथं खरंच वाढीची गरज आहे तिथे तुम्ही रिफ्रेश चाळीस मिली घेऊ शकता, किंवा पातळ झाला असेल सोयाबीन तर मग तुम्ही तिथे टॉपअप चाळीस मिली घेऊ शकता. रिफ्रेश किंवा टॉपअप चाळीस मिली तिथे वापरू शकता. तणनाशकासोबतची किंवा ही मी आता जी सांगितली ही फवारणी दोन्ही झाले नाही आणि सोयाबीनला फुलाची सुरुवात जर झाली असेल तर मग तुम्हाला तिथे आपल्याला फवारामध्ये मस्केट किंवा सिंजो हे सुद्धा अळीनाशक आहे. मस्केट किंवा म मस्केट तीस मिली किंवा सिंजो सात मिली किंवा इमान दहा ग्रॅम हे आपण साधारणतः फुलाला सुरुवात झाल्यानंतर हे अळीनाशक वापरू शकता. आणि याच्यासोबत फुलांची संख्या गळू नये, फुलांची संख्या वाढावी याच्यासाठी झेप पंधरा मिली अधिक बारा एकसष्ट शून्य पंच्याहत्तर ग्रॅम हे आपण फवारू शकता. जिथे सोयाबीनची वाढ जास्त आहे तिथे झेपचा डोस तुम्ही पंधराचा वीस मिली केला आणि बारा एकसष्टचा पंच्याहत्तरच्या शंभरच्या ऐवजी दीडशे जर केला तर तुम्हाला तिथं फायदा होऊ शकतो, वाढ थांबू शकते. वाढ थांबवण्यासाठी लिहोसिनचा वापर शेतकरी विचारतात, पण लिहोसिननं काही फायदा होत नाही. सोयाबीन या पिकाची वाढ थांबत नाही लिहोसिननं. मग आपल्याला वेगळ्या पद्धतीनं झेपचं काम आहे फुलं काढणं, याला फुलं काढण्यासोबतच तो जास्तीत जास्त जर जास्त डोस वापरला तर खूप जास्त फुलं लागतात आणि खूप जास्त फुलं लागले म्हणजे अन्नद्रव्याचा पुरवठा जो आहे तो फुलाचा शेंगात करण्यात जातो, वाढीकडं कमी जातो. त्यामुळं झेपचा डोस वाढू शकता तुम्ही जास्त वाढ होत असेल तर. फुलं लागली आहेत पण वाढ कमी आहे, जर समजा फुलं लागलेत पण वाढ कमी आहे, मग अशा वेळेस तुम्ही झेपच्या ऐवजी टॉपअप चाळीस मिली वापरू शकता. या पद्धतीनं तुम्ही फुलं लागल्यानंतरचा फवारा तुम्हाला सांगितला आहे. काही ठिकाणी सोयाबीन पिवळं पडलंय, फक्त पिवळं पडलंय, जमीन चुनखडी नसेल तर एकोणीस एकोणीसही काम करेल त्याला हिरवं करायला. मात्र चुनखडी जमीन जर असेल तर झिंक डी टी ए वीस ग्रॅम आणि फेरस डी टी ए वीस ग्रॅम असं तुम्ही याच्यासोबत घेऊ शकता. याच्यासोबत कीटकनाशक वगैरे घ्यायला चालतात. त्यानंतर असे जर डाग पडले असतील, म्हणजे सोयाबीनमध्ये पान काही हिरवं दिसतं, काही पिवळं दिसतं, काही पिवळे डाग दिसतात, तर हे हा रोग तुमचा येलो मोझॅक आहे. काही ठिकाणी आम्हाला शेतकऱ्यांकडून फोटो आले, पिवळं पडणं वेगळं आणि असे पट्टे चट्टे पडणं वेगळं. असे चट्टे पट्टे असतील तर तो येलो मोझॅक आहे. एखादं झाड असतं, एक मोठ्या भागामध्ये एखादं दुसरं झाड, पुन्हा इकडं एखादं दुसरं झाड, असं जर असेल तर हे झाडं ताबडतोब उपटून टाका आणि पांढऱ्या माशीसाठी सरेंडर किंवा पांडा सुपरचा फवारा घ्या, तर ह्या येलो मोझॅकला आपण रोखू शकतो. नाही तर हा जर वाढला तर उत्पादन तिथे येणं कठीण आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर या जिल्ह्यातल्या जवळपास सगळ्या शेतकऱ्यांनी आणि याच्या लगतचा यवतमाळ जिल्हा म्हणजे वणी पांढरकवडा भाग झाला, मारेगाव मुकुटबन झालं, किंवा अमरावतीचं तुमचं धामणगाव एरिया झाला, त्यानंतर अजून जो काय अमरावती वर्ध्यालगतचा भाग आहे, या सगळ्या शेतकऱ्यांचा मागच्या वर्षी सोयाबीनचा दाना भरण्याच्या अवस्थेमध्ये अचानक सोयाबीन असे पिवळे पडले होते. एकदम अचानक पिवळे पडले आणि दाना चांगला भरला नाही, उत्पादनात मोठी घट आली. तिथे बहुतांश शेतकऱ्याला वाटत होतं तो येलो मोझॅक आहे, तो येलो मोझॅक नव्हता. तो रोग म्हणजे चारकोल रॉट.
हे असं त्याचं खोड सडलं होतं, चारकोल रॉट, कोळशा रोग होता तो, आणि तो जमिनीतून पसरणारा बुरशीजन्य रोग आहे. या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी वर्धा, नागपूर, चंद्रपूर आणि याच्या जवळपासच्या ज्या एरिया आहे, मग तो यवतमाळमधला असेल, काही अमरावतीतला असेल, काही आदिलाबादचा भाग असेल, अशा सगळ्या शेतकऱ्यांनी जमिनीमध्ये चांगला ओलावा असताना ट्रायकोबूस्ट डी एक्स पाचशे ग्रॅम, ट्रायकोबूस्ट डी एक्स पाचशे ग्रॅम रेतीमध्ये, मातीमध्ये किंवा शेणखतामध्ये मिक्स करायचं किंवा हे फेकून द्यायचं एका एकरात अर्धा किलो. आणि जर तुम्हाला तसं शक्य नसेल तर ट्रायकोबूस्ट डी एक्स एका पंपाला पन्नास ग्रॅम वापरायचं आणि दाट जमिनीवर पडेल असा फवारा ओली जमीन असताना किंवा जमिनीत ओलावा चांगला असताना ट्रायकोबूस्टचा वापर करायचा. हे पुढचं दीड ते दोन महिन्यापर्यंत काम करेल. म्हणजेच मी तुम्हाला आधी नाही सांगितलं आहे, जुलै महिन्यातच मी सांगितलं, ते पंधरा जुलैच्या नंतर जमिनीत चांगला ओलावा असताना, कारण याला आपल्याला दीड दोन महिन्यापर्यंत काम करते, आपल्या शेंगा पक्क्या होईपर्यंत आपलं काम झालं पाहिजे. त्यासाठी जमिनीत ओलावा आहे तोपर्यंत ट्रायकोबूस्ट डी एक्सच का, हे ट्रायकोडर्मा वेटेबल पावडरपेक्षा दहा पट जास्त प्रभावी आहे. याचं प्रमाण कमी लागतं, हे पाण्यात पूर्ण विरघळतं आणि लगेच क्रिया करतं. त्यामुळं अशा शेतकऱ्यांनी या जिल्ह्यातल्या वर्धा, नागपूर, चंद्रपूरच्या शेतकऱ्यांनी तर नक्की वापरावं. त्याच्या ल-, जवळचे जे ॲडजॉइनिंग भाग आहे जिथे मागच्या वर्षी चारकोल रॉटमुळं अचानक पिकं वाळले होते, तिथल्या शेतकऱ्यांना सुद्धा ते वापरायला हरकत नाही. त्यानंतर कापसामध्ये जर आपण पाहिलं तर तणनाशकामध्ये आपण हेक आहे, हिटवीड मॅक्स आहे, घासा वगैरे हे तणनाशक वापरू शकता. शक्यतोवर ग्लायफोसेट वापरू नका, राऊंडअप, ग्लायसेल वगैरे याचा वापर करू नका. निवडक तणनाशक वापरा. कापसामध्ये तुरीचा तास असल्यास तिथं तणनाशक वापरू नका. आणि तणनाशकाचा शॉक कापसाला कमी करण्यासाठी शॉकअप पन्नास मिली प्रतिपंप सोबत नक्की वापरा तणनाशकासोबत. कापसाची वाढ कमी असेल, कापूस पिवळा लाल पडला असेल किंवा साधारणतः कापूस एक दीड महिन्याचं वय असेल तर त्याच्या सुदृढ सुदृढ आणि सर्वांगीण विकासासाठी आपल्याला एक ड्रेंचिंग जर तुम्ही करू शकले तर फार फायदेशीर. याच्यामध्ये एकरी अर्धा kilo N P K boost T X घ्यायचं, हे जीवाणू खत आहे, नत्रस, पुरत आणि पालाश तीनही घटक मिळणारं जीवाणू खत पन्नास ग्रॅम प्रतिपंप किंवा पाचशे ग्रॅम प्रति एकर, एकोणीस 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 दोनशे ग्रॅम प्रतिपंप म्हणजे दोन किलो प्रति एकर आणि रायझर दीडशे मिली प्रतिपंप म्हणजे दीड लिटर प्रति एकर. असं ड्रेंचिंग जर तुम्ही कापसाला केलं, त्याच्या मुळाशी जर ड्रेंचिंग केलं तर कापसामध्ये अन्नद्रव्याचा उचल खूप जोरात होईल, मुळांची रचना खूप चांगली वाढेल, न मिळणारे खतं जे आहेत ते सुद्धा पिकाला उपलब्ध होण्यासाठी मदत होईल आणि सर्वांगीण विकास कापसाचा इथे होईल.
गरज नसेल तर शक्यतोवर सध्या फवारणी करू नका. कापसावर काही ठिकाणी मावा दिसतोय, काही ठिकाणी पांढऱ्या रंगाचे त्याच्यावर काळे ठिपके असलेले किडे दिसतात, त्याला ॲश विविल म्हणतात. तर ते काही फार नुकसानकारक नाही, पानं कतरतात आजूबाजूनं. तर ते जर असेल तर साधं आपलं रिहांश वीस मिली वापरलं, वाढीसाठी रिफ्रेश आणि एकोणीस एकोणीस घ्या. किंवा पाते लागले असतील कापसाला, काही भागामध्ये खानदेशामध्ये वगैरे कापसाला पाते लागलेत, तर मग अशा ठिकाणी रेज पंधरा मिली अधिक रिफ्रेश एकोणीस एकोणीस किंवा टॉपअप एकोणीस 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 आपण घेऊ शकतो. कापसाची मुळं सडून जर झाडं खराब होत असेल तर पिक्सल तीस ग्रॅम अधिक रायझर दीडशे मिलीचं ड्रेंचिंग तुम्ही तिथं करू शकता. मुळं कूज मुळकूज होऊन जर झाडं म्हणजे मुळं सडले असतील आणि झाडं खराब होत असतील तर. काही ठिकाणी आता पाऊस जास्त पडल्यामुळं परत तुमचं कापसाचे झाडं सुकू शकतात. त्याला सोपा उपाय, त्याच्या बाजूला काडीनं छिद्र करायची दोन तीन, काही फार खर्च करायची गरज नाही. अजूनच जर जास्तच पावसाची शक्यता असेल तर त्याला ब्ल्यू कार्ड आपलं कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास ग्रॅम किंवा क्रिप्टॉक्स पन्नास ग्रॅम अधिक रायझर शंभर मिली याचं ड्रेंचिंग तुम्ही करू शकता जास्त पाऊस पडला तर. कापसाला खतं देताना पेरून द्या. युरि जर आधी काही कमी दिलं गेलं असेल तर युरियासोबत तो डोस दुसऱ्या डोसमध्ये ॲड करू शकता. रायझर जी दिलं नसेल, रायझर दिलं नसेल तर पाच ते दहा किलो रायझर तिथे द्या. आणि सल्फर डब्ल्यू डी जी जे असतं दुय्यम अन्नद्रव्य, हे तुम्ही खतात मिक्स करून दुसऱ्या डोसमध्ये देऊ शकता. तुरीमध्ये मर रोग रोखण्यासाठी, जे फुलं लागल्यानंतर झाडं मरतात, उबळतात, तो रोखण्यासाठी आत्ताच तुम्हाला त्याची सुरुवात रोगाची आत्ताच होते. मग तुम्हाला आत्ताच तुम्हाला ट्रायकोडर्मा ट्रायकोबुस्ट डी एक्स अर्धा किलो एकरी वापरायचा आहे. जर बजेट असेल, आता जमिनीत ओलावा चांगला असेल तर लगेच ट्रायकोडर्मा तुम्ही वापरून घ्या. या महिन्यामध्ये जुलैच्या शेवटपर्यंत कधीही वापरा. जर तुमचं बजेट असेल, दोन पैसे खर्च करण्याची तयारी असेल, मग सोबत तुम्ही दीड लिटर रायझर एकरी आणि अर्धा किलो एन पी के बूस्टसुद्धा वापरू शकता. व्हाईट गोल्ड ट्रस्टनं तुरीची लागवड केली असेल, म्हणजे अंतर सोडलं असेल तुरीच्या तासापासून, तर तुरीची विरळणी पंचवीस दिवसादरम्यान विरळणी करून शेंडे आवश्यक खुडून घ्या. पानं गुंडाळणारी असेल तर इमानचा फवारा द्या. तुरी पिवळ्या पडल्या असेल तर त्याच्यावर तुम्ही एकोणीस एकोणीस आणि रायझर आणि ट्रायकोडर्माचा ड्रेंचिंग करा. आणि चुनखडी जमीन जर असेल तर झिंक डी टी आणि फेरस डी टी ए सोबत एकोणीस एकोणीस याचं ड्रेंचिंग करा. तर मंडळी, हे सगळं थोडक्यात माहिती तुम्हाला सांगितली आहे. सविस्तर माहितीसाठी दर सोमवारी संध्याकाळी सात वाजता आपल्या व्हाईट गोल्ड ट्रस्टच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह आपण घेत असतो. आजच्या लाईव्हचा विषय आहे कापसाचं संपूर्ण फवारणी व्यवस्थापन, ज्याच्यामध्ये आपण किडींची ओळख, कीटकनाशकांची ओळख, कोणत्या स्टेजला काय फवारायचं, कमी खर्चामध्ये कापसाचं फवारणी व्यवस्थापन कसं करायचं ते आपण पाहणार आहोत. धन्यवाद.